शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनलवर.
बालेवाडी येथील हॉटेल ऑर्किड येथे आयोजित दोन दिवसीय राज्यस्तरीय शालेय शिक्षण परिषदेत राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी केली महत्त्वाची घोषणा. राज्यातील गुणवत्तापूर्ण व नाविन्यपूर्ण शिक्षण उपक्रमांना चालना देण्यासाठी सर्वोत्तम कामगिरी करणाऱ्या जिल्हा परिषद व महानगरपालिकांना अनुक्रमे प्रथम क्रमांकास पाच कोटी, द्वितीय क्रमांकास तीन कोटी आणि तृतीय क्रमांकास दोन कोटी रुपयांची प्रोत्साहनपर पारितोषिके देण्यात येतील, अशी महत्त्वपूर्ण घोषणा शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी केली. या दोन दिवसीय राज्यस्तरीय शालेय शिक्षण परिषदेचे उद्घाटन शुक्रवारी भुसे यांच्या हस्ते झाले, त्यावेळी ते बोलत होते. या उद्घाटन सोहळ्यास शालेय विभागाचे प्रधान सचिव रणजितसिंह देओल, शिक्षण विभागाचे आयुक्त सचिंद्र प्रताप सिंह यांच्यासह अनेक वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी राज्याचे शालेय शिक्षणमंत्री दादा भुसे म्हणाले की, शिक्षण हे आनंददायी, गुणवत्तापूर्ण, भाकरीचे आणि राष्ट्रीयत्वाचे असले पाहिजे. महाराष्ट्र देशात प्रथम क्रमांकावर यावा यासाठी शिक्षण विभागाने नाविन्यपूर्ण उपक्रम राबवणे गरजेचे आहे. शालेय स्तरावरील पंधरा समित्यांचे रूपांतर चार समित्यांमध्ये करून अधिक प्रभावी कामकाज सुरू असल्याचेही आवर्जून सांगितले गेले. शिक्षण आयुक्त सचिंद्र प्रतापसिंह यांनी इन्स्पायर मानक, एक पेड माँ के नाम, हरित महाराष्ट्र समृद्ध महाराष्ट्र उपक्रम, Eco Club for Mission Life, स्वच्छ आणि हरित विद्यालय मूल्यांकन, स्वच्छ पंधरवाडा स्वच्छता हीच सेवा उपक्रम, तंबाखूमुक्त अभियान, आधार वैध व आधार नोंदणी कामकाज, अपार जनरेशन, संच मान्यता, अतिरिक्त शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी समायोजन, शाळा व संस्था मॅपिंग आदी विषयावर बहुमोल असे मार्गदर्शन केले.
शिक्षण क्षेत्रातील ताज्या घडामोडी पहा फक्त K B news T V Maharashtra या चॅनल.